बस लावणार असं असं नाही लावणार.
कवर पण नाही तुम्ही घालत.
तेच पप्पाला बोलली मी.
तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि आपण मुंबईला लाईव्ह, मुंबईला आपण खारला खार दांड्या राहायला आहे. आणि सर्वांचं स्वागत आहे शुभ रात्रमध्ये आणि गुड नाईटमध्ये. आणि बघा, आज मी थंबनेल पण चांगला ठेवलेला आहे. तर नक्की तुम्ही माझा थंबनेल बघा, तुम्हाला थंबनेल नक्की माझा आवडला असेल. तर आपण आज एका ठिकाणी प्रोग्रामला गेलेलो, तर तिथं माझी चुलती मला भेटली, 4 वर्षानंतर मला भेटली ती. तर बोल चला आपण आज तो फोटो ठेवूया बोललो एकदम. आणि तिच्यावर तिचा फोटो काढला आज, मला बरं वाटलं. तर ती माझी चुलती मला 4 वर्षानंतर मला भेटलेली आहे. कारण ती आता जास्त घरातून बाहेर पडत नाही, कारण तिचं वय भरपूर आहे. ती 80 वर्ष तिने क्रॉस केलेलं आहे, 80 वर्ष तिने क्रॉस केलेलं आहे. तर कुठे जात नाही ती जास्त बाहेर वयाच्या हिशोबाने.
ते काहीतरी पडेल त्याचं.
आणि म्हणून बोललो चला आज आपण थंबनेल तो ठेवला आपल्या चुलतीबरोबर. म्हणून मी बघा तिथं लिहिलं आहे, 4 वर्षानंतर माझी माझी चुलती मला भेटली करून.
तर तुझे सर्वांचं जेवण झालं का? आणि सर्वांचं स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. मी हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. आपल्या चॅनल नक्की तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल सपोर्ट करा. आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30 आणि मी एक मुंबईवरून आहे, आपण एक मराठी यूट्यूबर आहे आपण. आणि नक्की आपल्या यूट्यूबर भावाला सपोर्ट करा. आणि नवीन असाल नक्की तुम्ही चॅनल जाऊन माझे व्हिडिओ बघा, माझे छान छान माझे व्हिडिओ असतात. आणि नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले तर त्याला लाईक करा, त्याला शेअर करा आणि त्याला कमेंट करा. आणि नक्की व्हिडिओ आवडले तर त्याला तुम्ही सबस्क्राईबर पण करा. पण आपले एकदम छान छान आपले व्हिडिओ असतात. SK AK भाऊ नमस्कार, नमस्कार भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी हसते, तुम्ही पण हसायला पाहिजे. AK भाऊ तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सपोर्ट करा. आणि आपल्या जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा, आपले छान छान व्हिडिओ असतात. वनली शुभांगी ताई नमस्कार, नमस्कार शुभांगी ताई, वनली शुभांगी दादा नमस्कार, नमस्कार ताई नमस्कार. तुमचं जेवण झालं का ताई? छान आहे फॅमिली दादा, खूपच छान. हा शुभांगी ताई ती माझी चुलती आहे, ती मला एका प्रोग्राममध्ये 4 वर्षानंतर मला भेटली, ती मला बरं वाटलं. पण ती भरपूर वयाची होती, तिने 80 वर्ष तिने क्रॉस केलेलं आहे, पण ती जास्त कुठं बाहेर पडत नाही म्हणून आमचं भेटणं होत नाही. तर मला ती आज भेटली. माझं फोनवर तिचं बोलणं चालू असतं, पण ती मला भेटत नाही अशी कशी, पण मला भेटून तिला बरं वाटलं. मी तर तिला फोन माझे चालू असतात, महिन्यातून 4 फोन माझे असतात तिला, पण फोनपेक्षा भेटणं गरजेचं असतं, ते बरं वाटतं. SK भाऊ म्हणतात आहे काका अक्षय म्हेत्रे आहे. हो हो बघा हा अक्षय म्हेत्रे म्हणजे माझा पुतण्या आहे. <laughs> तर बघा हा माझा पुतण्या त्या माझ्या चुलतीकडे राहतो, म्हणजे त्याची आजी आहे ती. जो मी <clears throat> photo ठेवला आज तो माझ्या चुलतीचा, म्हणजे ह्याची आजी आहे, अक्षय जे एके आहे तो माझा पुतण्या अक्षय म्हेत्रे आहे, त्याच्यात तो आजीकडे राहतो. आणि त्याला पण आज बघा, आज मी बरोबर थंबनेल ठेवला आज माझ्या चुलतीचा आणि आपला तो लाईव्हवर आला. <laughs> बरं वाटलं, एकदम बरं वाटलं. जयदीप भाऊ दादा सिंगम हाय भाऊ नमस्कार, नमस्कार जयदीप भाऊ नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. तर बघा आपण आज थंबनेल चांगला ठेवलेला आहे, आपल्या चुलतीला ठेवलेला आहे, आपल्या चुलती आपल्या 4 वर्षांत आपल्याला भेटलेली आज आहे ती. तर म्हणून मी आज तो थंबनेल ठेवला, बोला काय आपण थंबनेल ठेवायचं, दररोज माझाच फोटो असतो, एक वेगळे फोटो ठेवतो मी. तर बोला चला आपल्या आज आपण चुलतीबरोबर फोटो काढला, आपण तिचा फोटो ठेवूया बोललो. आणि लगेच माझा पुतण्या पण आज एवढ्या वर्षानंतर माझा पुतण्या आज बरोबर त्या दिवशी आला आहे. जो माझा पुतण्या तिच्याकडे राहतो, त्याची आजी आहे ती माझ्या पुतण्याची, तर तिच्याकडे राहतो. आणि बघा आज तो चांगल्या मुहूर्तावर आला आहे. मी आज चुलतीचा फोटो ठेवला माझ्या आणि त्याच्या आजीचा फोटो ठेवला, तो बरोबर आला. नक्की आपल्या तुम्ही चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सपोर्ट करा, आपल्या चॅनलच्या तुम्ही व्हिडिओ बघा, आपले छान छान व्हिडिओ असतात. नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि नक्की सबस्क्राईबर करा. जयदीप दादा म्हणतात सिंगम लातूरमध्ये येत नाहीत का? भाऊ आपण जात नाही कुठं, आपण मुंबई सोडून, आपण मुंबई फक्त आपलं कोकण आणि मुंबई आपलं असतं, आपलं कोकणात जाणं असतं, आपण असं इतर कुठं आपण जात नाही भाऊ. नक्की आपण आलो तर तिकडे येऊन आपण व्हिडिओ बनवूया आपण नक्की. आपल्या त्या कधी फेरी झाली तर आपण नक्की आपण लातूरला येऊन आपण लातूरच्या पण व्हिडिओ बनवूया आपण.
तर मी कुठे ना कुठे जात असतो, तिकडे मी व्हिडिओ बनवत असतो. बघा, आता माझ्या गावी गेलेलो मी. माझं कोकणात गाव आहे, लांजा गाव माझा करून आहे. तर मी माझ्या गावच्या घराचा माझा व्हिडिओ बनवला. बघा, छोटा व्हिडिओ आपल्या पावसामधला, त्यात माझं घर दाखवलं आहे. ते रस्त्यातून माझं घर एकदम आहे, सिटीमध्येच आहे. ज्योतिताई नमस्कार, नमस्कार ज्योतिताई. श्री स्वामी समर्थ दादा नमस्कार ज्योतिताई, श्री स्वामी समर्थ तुम्हाला. लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद ताई. बघा, आपण आज आपल्या चुलतीचा पुढे ठेवला. म्हणजे चुलती म्हणजे आपली काकू. <clears throat> तर आपली जुनी पद्धत आहे चुलती. तर आपलं हे जे आपल्या जुनी आपली पिढी आपण तो आपण त्यांना चुलती बोलायचो. आता सर काकू बोलतात, काकी म्हणतात. पण आमची जी चुलती आहे माझी, ती जिचा मी थंबनेल ठेवलेला आहे तो. आणि मी आज जो वट बनलेला आहे, माझ्या भावाच्या घरी गेलेलो, तर तिथं ती माझी चुलती आलेली. <clears throat> तर तिचा नातू होता तो. तर म्हणे मी आज फोटो काढले, मला बरं वाटलं. आणि मनीषाताई म्हणतात आहे, नमस्कार दादा, नमस्कार ताई, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे चॅनलवरती. लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. आणि ताई नमस्कार, नमस्कार अनिता ताई, नमस्कार दादा, नमस्कार. मनीषाताई बघा, अनिताताई, मनीषा म्हणतात. आत्ताच मनीषा अनिताताईंचा लाईव्ह चालू होता. मी त्यांच्या लाईव्हवर गेलो आणि त्यांना मी कमेंट केलं आणि लगेच मी माझ्या लाईव्हवर आलो. नमस्कार होम मेकर सीताताई, नमस्कार, नमस्कार. बघा, आता ताईंचा पण लाईव्ह चालू होता, होम मेकर सीताईचा पण लाईव्ह चालू होता. मी पण त्यांच्या लाईव्हवर गेलेलो. मग ते पण लाईव्ह बंदच करणार होते, पण त्यांना परत सहा सात त्यांना कमेंट आले, परत त्यांनी वाचल्या. नमस्कार ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी हसतोय, तर मी पण हसायलाच पाहिजे. तुम्ही सर्वांचं जेवण झालं का? तर ताई बोलले परत जेवण नंतर मी लाईव्ह घेणार आहे. तर माझं अजून जेवण झालं नाही ताई, आपला लाईव्ह झाला तर आपण जेवणार आहे आणि आपण प्रत्येक लाईव्ह जाणार आहे. आणि जे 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 व्हिडिओ माझे बाकी आहे कमेंट करायचे, ज्यांनी जे व्हिडिओ बनवले, अपलोड केले शॉर्ट व्हिडिओ, तर त्यांना मला जाऊन कमेंट करायची आहे. तर नक्की मी आता ते रात्री मी झोपताना मी ते 11 नंतर मी माझं तेच काम असतं, जे ज्यांनी व्हिडिओ अपलोड केले आहे शॉर्ट व्हिडिओ त्यांना मी कमेंट करत असतो. आणि ताई म्हणतात, ज्योतिताई नमस्कार तुम्हाला करत आहे बघा. आणि सीताताई म्हणतात आहे, जेवण झाले का? नाही झाले ताई अजून जेवण माझं, जेवण माझं होणार आहे. आणि तर ताई, ताई तुला लाईव्हला <clears throat> मनीषाताई म्हणत आहे, आणि अनिता ताई तुला लाईव्हला आली आणि तू लाईव्ह बंद केला, बंद केला, कट केला, म्हणजे बंद झाला. ज्योतिताई म्हणत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्योतिताई म्हणत आहे नमस्कार. अनिता ताई करताय बघा. मनीषाताई, मनीषा होममेकर मनीषा म्हणतात ज्योतिताई नमस्कार, नमस्कार. आणि ताई म्हणतात हो ताई, टायपिंग झाला होता म्हणून बंद केली, टायमिंग झाला होता म्हणून बंद केली. म्हणजे ज्योतिताई नमस्कार, नमस्कार. बघा, मी पण ज्योती मनीषाताईंना विचारलेलं प्रश्न, कारण मी तुम्हाला सांगतो आता, मी काल लाईव्हवर होतो रात्री 11:30ला त्या आपल्या ज्योती मराठी रील्स होत्या, ताई होत्या त्या लाईव्हवर, त्यांचा लाईव्ह चालू होता आणि त्या लाईव्हवर मी होतो, त्यांच्या लाईव्हवर मी होतो, कमेंट करत कमेंट करत आणि त्या ताईंना एक वाईट कमेंट येत गेली, वाईट कमेंट त्यांना येत गेली. तो समोरच्या वेळी त्यांना ताईंना वाईट कमेंट करत होता, पण त्या ताईंनी त्यांना काही ब्लॉक नाही केलं, ताईंनी त्यांना ब्लॉक नाही केलं. ताई बोलते मी ब्लॉक करतो, ब्लॉक करतो. आणि मी होतो त्या लाईव्हवरती, पण मी गप्प होतो, मी काही कमेंट केली नाही. नंतर मी त्याला कमेंट चालू केली त्या समोरच्या व्यक्तीला. मी पण त्याला असं उलटं सुलटं त्याला मी कमेंट करत गेलो. तो तिला बोलायला लागला, तुझ्याशी मला लग्न करायचं आहे. तर मग मी त्याला बोललो, तुझी बायको काय करणार? मी त्याला कमेंट करत गेलो, कारण माझ्या ताईला कोण असं वाईट कमेंट करेल त्याला मी उत्तर देणार. आणि मी त्याला उत्तर देत देत गेलो, पण ते ताई काय ब्लॉक करत नव्हत्या. आणि त्यात आपले राजूभाऊ आपले आले. मग राजूभाऊ आहे, नमस्कार राजूभाऊ, नमस्कार. राजूभाऊ आले, राजूभाऊ पण त्यांना बोलले, ताई त्याला ब्लॉक करा. त्या ताईने काय ऐकलं नाही. शेवटी राजूभाऊ बोलले, मी तुझ्या लाईव्हवर येणार नाही. कारण खरंच जेव्हा एक ताई आपल्या भावाचं ऐकत नाही तर त्या भावाला राग येतो आणि भावा त्या रागावरच बोलून जातो. कारण ताईंचं पण काम असतं आपलं बोलणं करून, का बा दादा बरोबर बोलत आहे, आम्ही एवढं रात्री लाईव्ह घेतो. आणि मी त्या ताईला पण बोललेलो, तुम्ही जास्त 10 नंतर लाईव्ह घेऊ नका. पण कसं असतं, 10 नंतर आपण जे लाईव्ह घेतो ना, त्यात सगळे तुम्हाला वाईट कमेंट तुम्हाला लोक देणार त्याच्यावरती. आणि आमच्यासारखी अशी भावंडं जे तुम्हाला सपोर्ट करतात त्या त्या लाईव्हवर नसतात आणि ते त्याचाच फायदा ते लोक घेतात, असं होतं. म्हणून मी प्रत्येक ताई सांगतो, तुम्ही 10 नंतर लाईव्ह घेत नका जाऊ, घ्या लाईव्ह. आपले चांगले असेल यूट्यूबर, आपले चांगले कमेंट करतात, तुम्ही घ्या, नाही असं नाही करू नाही. पण एखादं तुम्हाला लाईव्ह कमेंट येत गेली तर तुम्ही त्या दुर्लक्ष करा, तुम्ही त्याची कमेंट वाचू नका. त्या ताई त्याच्या कमेंट वाचतच जातो, वाचत जातो त्या ज्योतिताई कमेंट त्यांच्या. पण शेवटी काय झालं, त्यांना त्याला चांगलं त्यांना फल भेटलं ज्योतिताईला. आणि मला वाटतं कारण त्या माणसाने काही चुकी नाही केली, पण त्या ताईने त्याचा लाईव्ह बंद केला पाहिजे होता, त्याला ब्लॉक केला, त्यांनी ताईला ब्लॉकच नाही केला. मनीषाताई म्हणत आहे, हाय अनिताताई, मला वेळ झाला तुमच्या लाईव्हला यायला. बघा राजूभाऊ म्हणतात लाईक डन, धन्यवाद राजूभाऊ. राजूभाऊ म्हणतात श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी. ज्योतिताई 11 नंबर लाईव्ह घेऊन नका. बघा म्हणून ज्योतिताई मी प्रत्येक ताईला बोलत असतो, प्रत्येक ताईला माझा राग येतो, कारण दादा असं आम्हाला का म्हणतो करू नका. मी ह्याच कारणाने बोलतो. तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही राजूभाऊंच्या लाईव्हवर तुम्ही जावा, राजूभाऊ तुम्हाला हे सांगेल राकेश भाऊ खरं बरोबर बोलत आहेत. कारण त्या लाईव्हवर मी पण गेलेलो, म्हणजे माझ्यानंतर राजूभाऊ पण आलेले. राजूभाऊनी पण त्या ज्योतिताईला रिक्वेस्ट केली, पण ज्योतिताईने काय ऐकलं नाही, त्याला ब्लॉक केलं नाही, म्हणून राजूभाऊ तिथून निघून गेले. पण मी तरी पण थांबलेलो न कमेंट करता. कमी बघत होतो तो माणूस परत तिला काय वाईट कमेंट करतो काय, आणि त्या माणसाने परत तिला वाईट कमेंट चालू केलं आणि मी त्याला परत उत्तर देत गेलो. शेवटी माझी बायको मला ओरडली, तुम्ही लाईव्ह बंद करा, त्यांचं लाईव्ह तुम्ही बघू नका. कारण बरं खरंच माझ्या घरच्यांना आवडत नाही, मी कधी कोणत्या असं उलटं बोलतो तर माझ्या घरच्यांना आवडत नाही. तर म्हणून मी पण बाय केलं तर लगेच त्या राजूदादा म्हणतात आहे घाण कमेंट द्वाराला डायरेक्ट ब्लॉक करत जा. बघा राजूभाऊला पण माहिती आहे कारण हा भाव खोटं बोलत नाही आहे, कारण तिथं राजूभाऊ होते, स्वतः राजूभाऊ तिथं होते लाईव्हवर. त्या राजूभाऊनी पण त्या ताईला कमेंट केली, पण आणि नंतर काय त्यांनी काय प्रश्न केला माहिती आहे आम्हाला, ज्याला माझ्या लाईव्हवर यायचं त्यांनी या, ज्याला नाही यायचं त्यांनी नका येऊ माझ्या लाईव्हवरती. ह्या ताई ह्या शब्दात बोलल्या. हां, पण विचार करा, तेव्हा माझ्या मनाला किती दुखलं असेल. मी या ताईला ज्या सपोर्ट करत होतो, त्या ताई आपल्या भाऊंना असं बोलतात, तर कोण कधी भाऊ कुठल्या ताईला मदत करेल का? तुम्ही सांगा मला, बहिणी आहे तुम्ही, तुम्हाला असं वाटतं का कोण भाऊंना आपण असं उलटं बोललो तर भाऊ परत आपल्याला सपोर्ट करेल का कधी? पण खरंच मला वाईट वाटलं, राजूभाईला पण वाईट वाटलं. राजूभाई लगेच निघून गेले, पण मी तिथे थांबलेलो लय उशीर. श्री स्वामी समर्थ ज्योतिताई म्हणता बघा तुम्हाला राजूभाऊ. म्हणजे त्यामध्ये दादा कमेंट नाही वाचत, फटाफट ब्लॉक ब्लॉक फटाफट. ताई जरा समजलं ना तुम्ही इंग्लिशमध्ये लिहिलं म्हणून ताई जरा. दादा तुम्हाला पण येतात, पण आम्ही ब्लॉक करतात आणि माझे भाऊ लोक पण ब्लॉक करतात. मग हे असंच असं ताई करून आहे. तर आपण एकाला आपण संधी दिली बोलायला. बघा ताई, तुमचा पण मला वाटतं काल लाईव्ह चालू होता का, आपल्या एक ज्योतिताई होत्या वाटतं, म्हणजे दुसऱ्या ज्योतिताई आपल्या होत्या, त्यांच्या लाईव्हला बघा त्यांनी पण लाईव्ह घेतलेला, पण त्यांच्या लाईव्हला एक पण कमेंट नव्हती, वाईट कमेंट नव्हती, एक पण त्यांच्या लाईव्हला कमेंट नव्हती. पण तुम्ही लाईव्ह घ्या, मी नाही म्हणत नाही, पण असं तुम्ही लाईव्ह नका घेत जाऊ का 11, 11:30, 12 वाजता तुम्ही लाईव्ह नका घेत जाऊ करू नये, कारण त्या टायमाला सर्व आपले असे वाईट कमेंट येतात असतात करू नये. ऐकले पण पाहिजे दादा भाऊ लोकांचं. पण ताई हेच असं होतं. हां, मी माझं असं एक बोलणं आहे, मी समाजाला डायरेक्ट पटकन बोलतो, मी मागून बोलत नाही कधी, मी पटकन बोलतो. माझा कोणाला प्रश्न आवडला आवडला तर नाही आवडला करू नये. पण मी त्या ज्योतिताईंना बोललो तरी ज्योती ऐकत नव्हत्या त्या, तरी पण मी गप्प बसलो. पण खरंच तो माणूस एवढा वाईट कमेंट कमेंट करत होता ना, कारण तुम्ही एकतरी ताई त्या लाईव्हवर असतात ना, तुम्ही लगेच ज्योतिताईला बोलले असते, ज्योतिताई त्याला ब्लॉक करा, लगेच तुम्ही बोलले असते. पण त्या ज्योतिताई मस्त त्यांची मजा घेत होते, मी तुला ब्लॉक करू का, मी तुला ब्लॉक करू का, तुला मी ब्लॉक करेल, तुझ्या घरी कोण आहे का नाही, असं काय. अरे कशाला ब्लॉक करून टाका त्याला सरळ, एवढं तुम्ही प्रश्न करूच नका, तुझ्या घरी कोण आहे का नाही का, तुला काय करायचं आहे, त्याला ब्लॉक करा बाबा, तुला मी ब्लॉक करतो बाबा, संपला प्रश्न करून. त्याने कमसे कम 15 ते 20 त्यांनी मॅसेज त्यांनी तो टाईप टाईप करत गेला. <clears throat> ज्योतिताई मनीषा आपल्या म्हणत आहे, दादा त्या ताई 12 वाजेपर्यंत लाईव्ह घेतात. बघा आपल्या मनीषा ताईंना पण माहिती आहे. बरोबर आहे दादा. बघा ज्योतिताई पण म्हणतात बरोबर आहे. माझं एवढंच म्हणणं आहे आणि खरंच मी सांगतोय, आपल्या ज्या ताईला कोणी कमेंट करत असेल मी त्याला उत्तर देतो. मी वन मॅन शो मी फिरत असतो, एकटा पण करत असो, माझं राहायला मी खाल दांड्याला आहे. अगर कोणी माझ्या ताईला वाईट कमेंट केली, त्याला मी उत्तर दिलं, त्याला आवडलं नाही, त्यांनी माझ्या खार दांड्याला यावं, त्यांनी माझी कॉलर पकडावी, मी त्याला चांगलं उत्तर देईल. कारण तुम्ही <clears throat> प्रत्येक लाईव्हवर जातात, तुमच्या घरी पण आई बहीण असतात, आपण असा विचार करायचा. आता राजूभाऊ म्हणतात अगदी बरोबर दादा. तुम्हाला मी सांगतो ताई, तुम्हाला सांगतो, मी रात्री 12-12, 12पर्यंत मी लाईव्ह बघत असतो. कुठले सगळे वाईट कमेंटवाले मी लाईव्ह बघत असतो. पण त्या अजूनपर्यंत कधी मी एका पण ताईला जाऊन मी कधी वाईट कमेंट केली नाही. मी असं शब्द बोलत नाही, पण रात्री 12 नंतर अशी एवढे लाईव्ह चालू असतात ना, बेकार बेकार लाईव्ह चालू असतात. मी फक्त माझं ढकलाचं काम करत असतो लाईव्ह लाईव्ह बघत, पण मी कधी एका ताईला कमेंट, वाईट कमेंट केली नाही. कारण आपण एका तरी ताईला वाईट कमेंट केली तर ते माझ्या घरच्यांना लागेल. माझ्या घरी पण बहिणी आहे, आई आहे, पण त्याला लागेल. म्हणून मी असं कधीच नाही. मी फक्त बघायचं काम करत असतो. पण आपल्या इथं कसे आहे, हे आपलेच लोक आहे, आपल्याला येऊन हे सतत बसतात करून आहे. ताई म्हणत आहे, मी जास्त जास्त साडे वाजेपर्यंत घेते दादा. बघा, घ्या, मी नाही बोलत नाही. बघा, प्रत्येकच्या ताईंच्या लाईव्हवर नसतं असं कोण वाईट कमेंट करणारं. पण एखादा लाईव्ह कमेंट आला, तुम्ही त्याला कमेंट त्याचं वाचूच नका आणि त्याला काय तुम्ही उत्तर देऊन सरळ त्याला ब्लॉक करा. तुम्हाला माहिती आहे वाईट कमेंट ही, लगेच ब्लॉक करा, ती वाचूच नका तुम्ही करू नये. अगदी बरोबर दादा, राजूबा म्हणत आहात. तर सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा, काळजी घ्या. बघा, राजूबा म्हणत आहे, बाय बाय, बॅटरी कोमात <laughs> कामात मी जोमात. <laughs> बघा, राजूबा काय म्हणताय, बॅटरी कोमात मी जोमात. खरं राजूभाऊ, तुमच्या आता लाईव्ह चालू असतात. तुम्हाला पण माझ्यावर शुभरात्र राजूभाऊ, शुभरात्र. तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. असा सपोर्ट ठेवा आपल्या भावाला, ह्या मुंबईकराला. माझा सर्वांना सपोर्ट असतोच, नाही असं नाही बहिणीला करू नये. म्हणे मी बोलो, आपले आले बा कडप्पा भाऊ आले. कडप्पा भाऊ नमस्कार, नमस्कार, नमस्कार. हॅलो दादा, नमस्कार, नमस्कार भाऊ. तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुमचं सर्वांचं जेवण झालं का? तुमचं सर्वांचं जेवण झालं का? आणि त्या लाईव्ह ताई कोणत्या लाईव्ह पण नसतात. त्या ज्योती मराठी रील्स आहे, त्या कोणत्या लाईव्हवर पण नसतात आणि त्या कारण देत असतात.
नाही आला.
त्या कारण देत असतात, माझा नेटवर्क नव्हता, माझा नेट संपलेला. तर मी हरकत नाही बोललो, मी त्यांना त्याचं उत्तर दिलं, मी त्याला उत्तर दिलं असतं. ताई, अगर तुम्ही कोणत्या लाईव्हवर गेलात नाही, तुमचा नेट पॅक संपला, तुमच्या मोबाईल चार्जिंग नसेल, तसं आमचं पण आहे ना, आम्ही पण मोबाईल वापरतो, आमचं पण मोबाईलमध्ये चार्जिंग संपते, आमचा पण नेट पॅक संपतो, तरी पण आम्ही प्रत्येकाचे एक तरी लाईव्ह अटेंड करतो आम्ही. तुम्ही तर प्रत्येक लाईव्ह अटेंड करतच नाही तुम्ही, मग तुमच्या कसं? आणि तरी मला एक ताई मला बोललेली, दादा, ती माझ्या लाईव्हवर येत ना, मी त्या लाईव्ह का जाऊ? आणि त्या ताई बरोबर बोलल्या, कारण त्या कोणत्या लाईव्हवर येतच नाहीत, आपण त्याच्या लाईव्हवर का जायचं करून आहे. मनीष ताई म्हणत आहे, दादा, त्या दिवशी तुम्ही होते लाईव्हला, त्या ताईला मी सांगत होते काही आणि ते समजत होते काही. ताई, मला माहिती आहे, पण मी त्यांना उत्तर दिलं. मी तुमच्याकडून त्यांना उत्तर सांगितलं, पण त्यांनी विचार वेगळा मांडला डोक्यामध्ये. त्या रागाच्या भरात तुम्हाला बोलून गेल्या. मी त्यात प्रयत्न केला टाईप करून समजायचं, पण ते ऐकत नव्हते. आपण त्यांना काय करणार आहे? नाही ऐकत, आपण त्यांना सोडून द्यायचं. ताई, तुम्ही चांगल्या पद्धतीने सांगत होत्या, पण ते ऐकत नव्हत्या. आणि खरंच त्या ताईंचा स्वभाव असंच आहे, त्या कधी कुठल्यांचं ऐकत नाही, ते आपल्या रागाभरात ते बोलून जातात करून. मग त्यांना आपण सपोर्ट का करायचा? मनीषाताई बरोबर म्हणताय, कारण मनीषाताई चांगलं त्यांना काय सांगत होत्या आणि त्या उलट्या काय काय बोलत होत्या करून आहे.
कारण मनीषा मला <clears throat> जरा बिझी होत्या त्या, आपल्याला बोलून पण गेलेल्या, सध्या मी बिझी आहे, घरी पाहुणे आलेले म्हणून कोणत्या लाईव्हवर येत नव्हते करून मी त्या बोलून पण आपल्याला गेलेल्या. पण ह्यांनी अर्थ वेगळाच काढला करून आहे. ते अशा नाही बोललेलं का मी कोणत्या लाईव्हवर जातच नाही, अशा नाही बोललेल्या त्या. आता सध्या पाहुणे होते म्हणून कोणत्या लाईव्हवर जात नव्हतं, पण त्यांनी अर्थ त्याचा वेगळाच मोठा केला. ज्योतिताई म्हणते आपल्याला बाय दादा, bye, good night, good night. तिला मी सहज विचारले की माझ्या लाईव्हला का नाही येत नाही. बघितलं, असंच असतं. तर चला, असं आपण एकामेकाला आपण सपोर्ट करत राहूया. काही नाही, आपली युट्यूब फॅमिली आहे, आपल्या जे याला सपोर्ट करतात आपण त्यांना नक्कीच आपण त्यांना सपोर्ट करायचा. दादा, जेवण केलं का? जेवण केलं का? नाही भाऊ, तर भाऊ आता आपलं लाईव्ह बंद करणार आहे ना, पुन्हा आता जेवायला बसणार आहे. कारण तिथं बघा, one man show, one man show Punekar काका लाईव्ह चालू झाला.
लावला नसेल वर. तेजस phone.
One man show Punekar काका लाईव्ह चालू झाला आहे 9:05ला. माझा लाईव्ह चालू झाला 9ला 5 मिनटं असताना. हरकत नाही, आपण आता ते सर्व विषय सोडून दिलेले आहे. आपल्या जे लाईव्हवर येतात, पण मी पत्याच्या लाईव्ह जातो, पत्यांच्या व्हिडिओ मी कमेंट करत असतो. हरकत नाही. चला, सर्वांना शुभ रात्र, गुड नाईट. आणि आपण उद्या परत भेटूयात आपल्या लाईव्हवरती. बघा, ताईने मेसेज पाठवला आहे, 5-6 टाईप लाईव्ह घेते, पण मी तिच्या लाईव्हवर मध्ये जाते आणि ते एकच टाईम माझ्या लाईव्हला येत नाही, मग मी नाही जात तिच्या लाईव्हला. बरोबर ताई आहे, बरोबर तुम्ही बोलत आहे, बरोबर बोलत आहेत. मी बघतो त्यांची लाईव्ह, त्या ताईची लाईव्ह भरपूर चालू असतात. मी जातो, तिला कमेंट करतो, मी जाऊन कमेंट करतो, ताई नमस्कार, लाईक डन. आणि तिथं कोण आपले ताई असेल, भाऊ, त्यांना मी डन करतो, लगेच मी वरती जातो. म्हणजे ताई म्हणत आहे, ताई 10:30 वाजता लाईव्ह घ्या तुम्ही, 11 नंतर नको. <laughs> बघा मनीषा ताई, तर आपल्या ज्योतिताई म्हणत आहे तुम्ही 10:30ला लाईव्ह घ्या, 11 नंतर नको. तर ज्योतिताई, तुम्ही पण जरा तुमचा टाईम चेंज करा. ताई म्हणत आहे बघा तुम्हाला, तर तुम्ही पण थोडा तुमचा टाईम चेंज करा आणि राग मारू नका तुम्हाला ताई अशा बोलल्याबद्दल. कारण मी सांगतो तुम्हाला, तुम्ही 10 नंतर तुम्ही लाईव्ह घेऊच नका, पण ताई बोलल्या बघा, तुम्ही 11 नका, तुम्ही 10:30ला घ्या. जो आपल्याला सपोर्ट करेल त्याला आपण करणार. बरोबर ताई म्हणाले, बरोबर म्हणाले, आपण त्याला सपोर्ट करायचं असतं. म्हणून बघा, तुम्ही सर्वांना मी सपोर्ट करतो. आज सर्व ताई आणि माऊ माझ्या लाईव्हवर आहात. कारण काय, मी पते लाईव्ह जातो, पते ताईला माहिती आहे, मी पते लाईव्हवर किती वेळा पण जातच असतो. मी पतेच्या व्हिडिओला मी कमेंट पण करत असतो. आता पण मग तुम्ही आता जे तुम्ही दुपारी व्हिडिओ अपलोड केलेले, तरी आपले अजून शोभाताई आले नाही आहे. अजून आपल्या आता बघा, आपल्या म्हणजे ताई, शोभाताई आपले आले नाही आहे. परत आपल्या सविताताई अजून आले नाही आहे. त्यांच्या पण लाईव्ह जातो मी, त्यांच्या पण व्हिडिओला कमेंट करत असतो मी सर्व. आपले आले मीनाक्षी ताई नमस्कार, नमस्कार, हाय, नमस्कार दादा, नमस्कार. ताई, तुमचं जेवण झालं का? ताई, माझी मुलगी खूप त्रास देते म्हणून पण करेल मी पर्यंत. ओके ताई, हरकत नाही, हरकत नाही. समजून घ्या, आपण एकामेका समजून घेतलं पाहिजे. पण चांगले कमेंट असेल तर तुम्ही नक्की घ्या आणि तुम्हाला वाईट कमेंट असेल तर तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट ब्लॉक करा. ब्लॉक करू का, करू का असं बोलू नका ताई कोणीच. डायरेक्ट ब्लॉक करा. बघा, कमेंट समज आपल्याला कोणी काय कमेंट केली आपल्याला वाईट, तर तुम्ही फक्त अशी मनामध्ये वाचा, वाटते तुम्हाला वाईट कमेंट लगी तुम्ही त्याला ब्लॉक करा. आले आपले सागर भाऊ, नमस्कार, नमस्कार सागर भाऊ. आदरणीय दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री दत्त गुरु तुम्हाला. सागर भाऊ, तुमच्या आपल्या व्हिडिओला कमेंट छान असतात. तुम्ही आपल्या आज व्हिडिओला छान छान तुम्ही कमेंट केले, बरं वाटलं आपल्याला. अनिल भाऊ नमस्कार, नमस्कार. तुमचं पण स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आपण चॅनल बंद करत होतो लाईव्ह आपला आता, पण कडप्पा भाऊ आले म्हणून थांबलो. त्यानंतर मनीषाताई आल्या म्हणून थांबलो.
आला.
मनीषाताई म्हणतात नमस्कार, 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 नमस्कार सर्वांचं. आणि सर्वांचं जेवण झालं का? आणि नसेल झालं तर सर्वांनी जेवून घ्या. आपलं चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. दादा, जेवण झाले का? नाही.
सांगायचं ना.
आता मी जेवणारच आहे म्हणून मी 9चा लाईव्ह घेतो. आता मी मी टायमिंगमध्ये चेंज केला आहे. 10चा न घेता मी तर 9ला लाईव्ह घेतो. 9, 9:15, 9:30. हां, मी कधी कामाला लेट आलो तर मी 10 नंतर घेतो.
कधी येतो?
पण आता मी टायमिंग माझा चेंज केलेला आहे, पण मला पण नंतर झोपायला लेट होतं. आमच्या घरी काम होत असतं करू नये.
ट्युशन नाही.
मिनिषाताई म्हणत आहे, सागर दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा, स्वामी समर्थ करत आहात. तर ताई, मनीषाताई मला लाईव्ह बंद करून देत नाही, मॅसेज करत जात आहे.
दे.
ताई म्हणत आहे thank you ज्योतिताई, खरं खूप छान वाटले.
काय करतोय?
तुम्ही सर्व मला खूप सपोर्ट करत, खरे मनापासून धन्यवाद. धन्यवाद ताई, धन्यवाद. बघा, ताईने मनामध्ये राग जरा धरला नाही, ताईने पण विचार केला. ताई आपल्या बरोबर बरोबर बोलल्या. धन्यवाद तुम्हाला करत आहे मनीषा ज्योतिताई, तुम्हाला मनीषाताई तुम्हाला धन्यवाद करत आहे. सागरराव म्हणतात आदरणीय मनीषाताई साष्टांग नमस्कार, साष्टांग नमस्कार करताय बघा. म्हणजे म्हणतात आहे मनीषाताई नमस्कार, नमस्कार. तर चला, सर्वांना शुभरात्र, गुड नाईट. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी हसतोय आणि तुम्ही पण हसायला पाहिजे. मी आज थंबनेल ठेवल्या बघा, ती माझी चुलती आहे. ती मला 4 वर्षानंतर मला भेटलेली आज एका प्रोग्राममध्ये, म्हणजे तिच्यात नातवांच्या सुनेचं वटभरणी होती, तिथं ती आलेली. आणि ती 80 वर्षाची आहे. ती कुठे बाहेर जात नाही म्हणून तिचं माझं भेटणं होत नाही. पण तिचा मला फोन चालू असतात. तिला मी महिन्यातून तिला 3 ते 4 मी तिला फोन करत असतो, पण माझी अशी गाठभेट कधी होत नाही. पण आज तिची माझी गाठभेट झाली म्हणून तिच्यावर मी भरपूर गप्पा मारल्या आणि म्हणून तिच्या मी फोटो काढले आणि आज मी थंबनेल तो ठेवला म्हणून तो थंबनेल ठेवला आहे. 4 नंतर माझ्या मी चुलतीला भेटलो करून आहे. ज्योतिताई म्हणत आहे गुड नाईट, गुड नाईट. म्हणजे ताई म्हणत आहे हो ताई, माझे चॅलेंज आहे. ओके ओके, चला सर्वांना शुभरात्र, गुड नाईट. आपलं चॅनल नाव RAKESH MHETRE 30. मी हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. चला, बाय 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 बाय, शुभरात्र.